नमस्कार, आज आपण हिरव्या मुगापासून, हिरवे मूग म्हणजे मोड आलेले हिरवे मूग, त्यापासून आज आपण भजे बनवले आहेत. रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते, खूप खमंग लागते. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करून घ्या. चला तर आपण पाहून घ्या रेसिपी काय आहे ते. या ठिकाणी बघा, मी एक वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत आणि या मोड आलेल्या मुगापासून आज आपण खमंग असे भजे बनवणार आहोत. त्यासाठी बघा मसाला काय काय लागणार आहे. या ठिकाणी बघा पाच ते सहा मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, तीन हिरवी मिरची घेतलेली आहे, सोबतच अख्खे धने घेतलेले आहेत आणि एक कढीपत्त्याचं पान देखील घेतलेले आहे अख्खं. सोबतच आपल्याला कोथिंबीर पण घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य जे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला पाण्याचा थोडाही अंश टाकायचा नाही आहे, बिना पाण्याचा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि जे आपण हिरवे मूग घेतले होते वाटीमध्ये त्यातले आपल्याला फक्त या ठिकाणी अर्धी वाटी टाकून घ्यायची आहे, पूर्ण टाकायची नाही, अर्धी वाटी तशी ठेवून द्यायची आहे आणि अर्धी वाटी मूग घालायचे आहेत. आणि हे मूग जे आपल्याला पुन्हा मसाल्यासोबत वाटून घ्यायचे आहे. वाटताना मात्र पेस्ट बनवायची नाही आहे, अगदी ओबडधोबड असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. हे हा हे पहा, अशा प्रकारे आपण ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. या ठिकाणी बघा मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये हा मसाला जो आहे आपल्याला सगळा काढून घ्यायचा आहे. आणि हा मसाला काढून झाल्यानंतर याच्यामध्ये जे मूग थोडे ते आपण सुरुवातीला अर्धी वाटी ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सोबतच मी अर्धी वाटी जे आहे तांदळाचे पीठ घालत आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पुन्हा बेसन पीठ घालत आहे. पहा, बेसन पीठ घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालत आहे. त्यानंतर मी एक चमचा त्याच्यामध्ये जिरे घातलेले आहे कुस्करून आणि एक सोबतच एक चमचा जो आहे ओवा घातलेला आहे कुस्करून. त्यानंतर एक चमचा जे आहे मी लाल मिरची पावडर टाकत आहे. हिरवी मिरची आपण सुरुवातीला टाकली असल्यामुळे लाल मिरचीचे प प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सोबतच एक चमचा धना पावडर घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी अर्धा चमचा जो आहे चाट मसाला घालायचा आहे आणि एक मी एक वाटी जी आहे कांद्याची पात घातलेली आहे, याच्यामुळे चव छान लागते. आणि अर्धी वाटी जी आहे मी मूगडाळ घालत आहे. ही अर्ध्या तासापूर्वी मी भिजत ठेवली होती पाण्यामध्ये, ती भिजत ठेवलेली मूगडाळ मी याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. मूगडाळीमुळे भजे आपले खूप छान लागतात. आणि हे सर्व साहित्य जे आपल्याला पाण्याचा वापर न करताच मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि गोळा तयार करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेलामुळे अजून ते खुसखुशीत होतात भजे, आतूनही खुसखुशीत आणि नरम होतात. सोबतच मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालत आहे. कॉर्न कॉर्नफ्लॉवर घातल्याने आपले भजे जे आहे अजून कुरकुरीत होतात, कुरकुरीत होण्यात मदत होते. हे पहा, आपले पीठ जे आहे अशा प्रकारे मळून झालेले आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल गरम झाले की नाही चेक करण्यासाठी त्याच्यामध्ये गोळा आहे आपण टाकून पाहणार आहोत. हा गोळा जो आहे आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे आपण भजे सोडणार आहोत. तुम्हाला ज्या आकाराचे भजे आवडतील त्या आकाराचे तुम्ही लहान मोठे टाकू शकता. अशा प्रकारे बघा मी सगळे भजे जे आहेत टाकून घेतलेले आहेत. आता याला मी चमच्याच्या सहाय्याने पलटी करून घेणार आहे. एक साईड आपली झालेली आहे, आता दुसरी साईडही आपण व्यवस्थित तेलामध्ये तळून घेणार आहोत.
आता दोन्ही साईड बघा मी व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. आता मी झाऱ्यामध्ये ते भजे काढत आहे बाहेर. पाहू शकता तुम्ही भजे जे आपले बिना तेलकट झालेले आहेत, अजिबात तेल नाही भज्यांवरती आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत असे आपले भजे तयार आहेत. याच पद्धतीने बघा मी दुसरीही बॅच टाकून घेत आहे तेलामध्ये. तुम्ही अशाच प्रकारे भजे नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागतात. आणि दुसरी बॅचही मी काढून घेत आहे. पहा अशा प्रकारे आपले जे आहे हिरवे मूग हिरव्या मुगाचे भजे जे आहेत तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर दिसत आहेत आणि चवीलाही तेवढेच छान लागत आहेत. मी तुम्हाला पहा आतून एक खोलूनही दाखवत आहे. हे पहा किती मस्त असतात बघा, डाळ वगैरे सगळे दिसत आहे आतमध्ये बघा किती छान असं मस्त कोटिंग पण आलेलं आहे. अगदी त्याच्यामध्ये मोड जे आहे ते पण दिसत आहेत. पहा किती छान आणि किती कुरकुरीत झालेले आहेत. पहा मस्त असे आपले भजे तयार झालेले आहेत, कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत. तुम्ही या पद्धतीने नक्की भजे घरी ट्राय करा, खूप छान लागतात आणि खूप खमंग लागतात. हे पहा आपले भजे तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.